देव शांत का असतो? गणपतीच्या मूर्तीसमोर समीर खूप वेळ बसून होता. आरती सुरू होती, लोक डोळे मिटून हात जोडून उभे होते. पण समीरचे डोळे उघडे होते आणि मन खूप दिवसांपासून भरलेलं. तीन वर्ष झाली होती. तीन वर्ष प्रयत्न, तीन वर्ष अपयश आणि रोज मनात घुमणारा एकच प्रश्न. देव असता तर माझ्यासोबत असं झालं असतं का? नोकरी गेली, मैत्री तुटली आणि एक दिवस वडीलही गेले. त्या दिवसानंतर समीर रोज देवापुढे यायचा. प्रार्थनेसाठी नाही, उत्तरांसाठी. तो हळूच म्हणायचा, मी रोज आलो देवा, मी कधी तुझ्यावर शंका घेतली नाही. मग तू एकदाही का बोलला नाहीस? पण देव शांतच राहायचा. त्या दिवशी गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस होता. विसर्जनाआधीची शेवटची रात्र. सगळं घर झोपलेलं होतं, पण समीर अजूनही देवघरातच बसलेला होता. डोळे थकलेले, मन अजून जागं. आणि तेवढ्यात मागून एक शांत आवाज आला, तुला उत्तर हवंय की फक्त दिलासा? समीर दचकला. मागे वळून पाहिलं. समोर एक साधा म्हातारा उभा होता. पांढरे कपडे, कपाळावर टिळा आणि डोळे खूप शांत. समीरने विचारलं, तू कोण? तो हसला, तू ज्याच्याशी रोज बोलतोस तोच. समीर हसला, थोडासा रागात. देव, माझी परीक्षा घ्यायला माणसाचा वेश घेतलायस का? म्हातारा शांतपणे बसला. मी परीक्षा घेत नाही, मी संधी देतो. मग माझी संधी कुठे होती? समीरचा आवाज चढला. वडिलांना का नेलस? माझं आयुष्य का उद्ध्वस्त केलंस? म्हातारा काही क्षण गप्प राहिला आणि मग म्हणाला, मी तुझ्या वडिलांना नेलं नाही, मी तुला एकटं राहायला शिकवलं. समीर गप्प झाला. तो पुढे म्हणाला, तू मला रोज प्रश्न विचारतोस, पण स्वतःला कधी विचारलंस का? तू शेवटचा प्रयत्न कधी सोडला? समीरच्या डोळ्यांसमोर सगळं तरळलं. एक इंटरव्ह्यू जिथे तो घाबरला, एक बिझनेस आयडिया जी त्याने अर्ध्यात सोडली, एक फोन जो त्याने उचलून नाही. डोळ्यात पाणी आलं. तो हळूच म्हणाला, देवा, मग तू शांत का होतास? म्हातारा हसला, कारण मी बोललो असतो तर तू स्वतःचा आवाज कधीच ऐकला नसतास. तू रडलास, मी ऐकलं. तू हरलास, मी पाहिलं. पण मी मध्ये पडलो असतो तर तू कधी उभा राहिलाच नसतास.
आरतीचा शेवटचा सूर ऐकू आला. समीरने डोळे मिटले आणि जेव्हा डोळे उघडले, तो एकटाच होता. म्हातारा नव्हता. फक्त गणपतीची मूर्ती आणि मनात एक वेगळंच स्थैर्य. दुसऱ्या दिवशी विसर्जनाच्या वेळी समीर काही मागत नव्हता. तो फक्त म्हणाला, देवा, आज मी घाबरणार नाही. चूक झाली तरी थांबणार नाही. मूर्ती पाण्यात गेली, पण समीरच्या आत काहीतरी जागं झालं. काही महिन्यांनी लहानशी नोकरी, पण मोठा आत्मविश्वास. आणि आता जेव्हा तो देवापुढे उभा राहतो, तेव्हा प्रश्न विचारत नाही, तो फक्त हसतो. कारण त्याला कळालं होतं, देव शांत असतो कारण तो आपल्यावर विश्वास ठेवत असतो.